बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील सूर्यध्वनी चॅनलच्या माध्यमातून सर्वात मोठे अपडेट्स बीडवरून समोर आलेत. नमिता मुंदडा यांना पंधरा हजार सहाशे त्र्याऐंशी मतं पडली, तर पृथ्वीराज साठे यांना अठरा हजार एकशे पस्तीस मतं पडली. तर साठे हे चोवीसशे ब्याण्णव म ब्याण्णव मतांनी आघाडीवर पाहायला मिळतात. आष्टी विधानसभा मतदारसंघामधून देखील सातव्या पाचव्या फेरी दरम्यानचे सर्वात मोठे अपडेट समोर आले. सुरेश धस हे पाचवी फेरी अखेर बारा हजार दोनशे त्र्याण्णव मतांनी आघाडीवर पाहायला मिळतात. तर गेवराई विधानसभा मतदारसंघामधून देखील सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत. सातव्या फेरीमध्ये अखेर विजयसिंह पंडित यांना अकरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतांनी ते आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर बीड विधानसभा मतदारसंघातून फेरी क्रमांक सहाचे सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत. संदीप क्षीरसागर यांना एकोणीस हजार एकशे बेचाळीस मतं पडली, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना एकवीस हजार शहाण्णव मतं पडली. तर एकोणीसशे चोपन्न मतांनी योगेश क्षीरसागर हे आघाडीवर पाहायला मिळतात. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पाचवी फेरी सुरू आहे. अखेर त्या फेरी दरम्यान चौदाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी मोहन जगताप हे आघाडीवर पाहायला मिळते. त्याचबरोबर केज विधानसभा मतदारसंघामध्ये पाचवी फेरी सुरू आहे. केज विधानसभा मतदारसंघात नमिता मुंदडा यांना पंधरा हजार सहाशे त्र्याऐंशी मतं पडली, तर पृथ्वीराज साठे यांना अठरा हजार एकशे पस्तीस मतं पडली. साठे हे चोवीसशे बावन्न मतांनी आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर बीड जिल्ह्यातील ह्या फेरी दरम्यानचे सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत. मात्र आणखीन काय फेरी दरम्यानचे आणखीन काय नवीन अपडेट्स आले तर नक्कीच आम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असेच नवनवीन अपडेट्स आपण देण्याचं काम करूया. तर सर्वांच्या अनुमतीनं या फेरी दरम्यानचे हे नवीन अपडेट्स म्हणावे लागतील आणि हे फेसबुक लाईव्ह आपल्या डिस्कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो.